पालकमंत्री आणि राणे कुटुंबीय अदृश्य शक्ती आमच्या विरोधात काम करते अशा प्रकारचं सांगतात ती अदृश्य शक्ती कोण त्याचं नाव काय हे हिंमत असेल तर त्यांनी जाहीर करून दाखवावं कारण ज्याच अदृश्य शक्तीने लोकसभेच्या निवडणुकीला एक एक हजार रुपये वाटले होते ती अदृश्य शक्ती की मालवण विधानसभेला तीन तीन हजार रुपये मतदाना वाटले ती अदृश्य शक्ती की आज या ठिकाणी फोंड्याच्या निवडणुकीमध्ये भाजपचा उमेदवार पडला आणि अपक्ष निवडून निवडून नु, निवून नु, निवडून आला तसंच पुण्या तालुक्यामध्ये नेरूळ मतदारसंघामधून जो शिव शिंदे गटाचा उमेदवार पडून अपक्ष उमेदवार निवडून आला आणि तशा प्रकारचे सावंतवाडी मतदारसंघात झाले ते अधुशक्ती कोण ते नाव जाहीर करावं जनतेच्या मनात संग्रह असता कामा नाही आणि पालकमंत्र्यांनी जनतेच्या मनात समजून ठेवू नये कारण ह्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये राणेविरुद्ध चव्हाण हा वाद आता सर्वसामान्य जनतेला कळू लागलेला आहे कारण चव्हाणांनी अनेक वेळा राणेंना जे काय टोकायचे ते नाव नावानिशी टोकून बोललेले आहे मग राणे चव्हाणांचं नाव घ्यायला घाबरतात का की चव्हाणांना का घाबरतात कारण बोलायचं असतं चव्हाणला पण ते कोणाच्याही नावावर खपवून घ्यायचं हे चुकीचं आहे कारण चव्हाणांना तुम्ही जे बोलताय ते जनतेला कळत आहे कार्यकर्त्याला कळत आहे इथे जर तुम्हाला राणे राणे करायचं असेल तर ते राणे होणार नाही आहेत जे शिवसेनेचे आज या ठिकाणी लोकशाहीचा गळा गळा घोटण्याचं काम या कणकोली मा कणकवली मतदारसंघात खऱ्या अर्थाने पालकमंत्र्यांनी केलेलं आहे विरोधी पक्षाचे उमेदवार विकत घेणे आणि त्यांना मोठे अमिष दाखवणे मग ते पंधरा लाखापासून वीस लाख पंचवीस लाखाचे वर आकडे येऊ लागलेले आहेत त्या किमतीला विकत घेणे आणि विकत घेऊन निवडणूक न होणे म्हणजेच लोकशाहीचा गळा घुटणे अशा प्रकारचं काम या जिल्ह्याचे पालकमंत्री या मतदारसंघात करतायत हाही जास्त काळ टिकणार नाही हा मतदारसंघ खऱ्या अर्थाने विरोधी पक्षाचा आतापर्यंत राहिलेला होता तसाच आता पुढे राहील कारण या मतदारसंघातून दंडवते निवडून गेले आहेत नागपाई निवडून गेले आहेत आणि ह्या मतदारसंघाने पण दाखवून दिलं आहे की त्यांच्या वडिलांना एवढे वर्ष सर्व सत्तेची पदं भोगल्यानंतरही शिवसैनिकांनी साध्या आपल्या जीवाचं रान करून स्वतःच्या वडिलांना जे असलेले शिव त्यावेळेचे तत्कालीन ने नेते नारायण राणे यांना पाडण्याचं का काम एका वैभव नायकासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकांनी करून दाखवलं तशाच प्रकारचा विषय कालांतराने या जिल्ह्यामध्ये होणार आहे शिवसैनिक हा पेटला तर शिवसैनिक थांबत नाही हे शिवसैनिक दाखवून देईल त्यामुळे शिवसेनेवरती कोणताही संपली किंवा शिवसेना उमाटा संपली अशा प्रकारचा बोलण्याचा अधिकार नैतिक अधिकार नितेश राणेला कधीच दिलेला ना नाही शिवसेना ही वाढत राहणार शिवसेना ही, ही विचार आहे हा विचार लोकांपर्यंत जाऊन लोकांपर्यंत पोचून लोकच आता हा विचार करतायत की अशा प्रकारची निवडणुकीबाबत जनतेवरती जो परिणाम झालेला आहे तो जनता यावेळी पुढच्या निवडणुकीत आपला वसपा काढून दाखवेल त्यामुळे शिवसैनिक घट्ट आणि शिवसेनेची मतं आहे तिथे राहिलेली आहे त्यामुळे शिवसेनेची मतं पडून आपली मतं कमी होईल म्हणून विकत घेण्याचा प्रयत्न केला असला तरी तो, तो कठीण होणार नाही भविष्यात कणकोली पॅटर्न सगळीकडे चालेल सत्ताधारी पक्ष सोडून